होय, आली आली आली. ए, तोंड तर बघा तिला कसं दिसते. गाईज ना, मी उठतो 6:30ला, ठीक आहे. आणि तिला मी उठ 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 म्हणतो, ठीक आहे. म्हणजे मी 6:30ला उठतो आणि लगेच मी वॉशरूमला फ्रेश व्हायला जातो. मग मी फ्रेश होऊन 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत येतो, तरी पण ती झोपलेलीच असते. मग मी थोडं बसतो, थोडं केळी वगैरे काय खातो जे आहे ते, आणि नंतर ती 7ला जाते. हे बघा, 7ला जाते, 7ला आतमध्ये. ती 20 ते 30 मिनिटं आतमध्ये बसते. काय म्हणाल तुम्ही, काय म्हणाल? ह्या ह्या ती काय करते माहिती काय? अशी माग हात नेती आणि येऊ का? सांगणार सांगणार मी एका दिवशी तुम्हाला सांगतो नंतर. इतकी घाणेरडी बघा, आता तोंड धुतलं तरी पारशी दिसती.
मी नाही धुतलंय.
चल लवकर उरक, आपल्याला जायचं. तर आता आम्ही चाललोय रनिंगला, ठीक आहे. आम्ही तिकडे जाऊन तुम्हाला काय ते सांगणार आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मंडळी, मी आता ना पार्कमध्ये पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला माहिती आहे दीदी आणखीन पोहोचलेली नाही आहे. काय होतं माहिती का, आमचं थोडंसं घर इकडून दूर आहे, ठीक आहे, पार्कपासून एवढं पण नाही आहे, ठीक आहे. आपण चालत आणि पळत पण येऊ शकतो. तर मी पहिलं काय करायचो माहिती का, स्टार्टिंगला चालत यायचो, चालत यायचो आणि इकडे राऊंड मारायचो गोल गोल, ठीक आहे. इकडे रनिंग इकडे करायचो, म्हणजे चालत यायचो घरून. मग मी नंतर ठरवलं की इकडे येऊन टाइमपास करण्यापेक्षा ना आपण घरूनच इथपर्यंत पळत यायचं आणि त्याला डायरेक्ट एक्सरसाइज चालू करायची. मग मी घरपासून इथपर्यंत पळत येतो आणि दीदीला पळणं नाही होत जास्त, म्हणून ती थोडंसं पळते थांबते, थोडंसं पळते थांबते आणि चालत चालत पण येते. आणि इकडे आलं थोडंसं पळते, राऊंड मारते. आणि गाईज एवढा टाइमपास करते ना दीदी, एवढा टाइमपास. तुम्ही बघू शकता मला किती घाम निघतोय. खूप टाइमपास करते यार. आता येईल ते थोड्या वेळात आणि लेट होईल आणि उशीर लागेल, आताच नाही येते, खूप चालत चालत येते. आपण भेटूया ती आल्यावर. सो गाईज फायनली महाराणी आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ते पण इतक्या लेट आले आहेत आणि इथे येऊन ते एक राऊंड पण नाही मारला, आले की बसले आहेत. बघा तुम्हाला दाखवतो मी, अर्धी बॉटल खाली केली पाण्याची, ठीक आहे.
तुला काय करायचं का?
आता पिऊ नको, राहू दे मला तेवढं. तर येऊन बसली गाईज, काहीच नाही करत, इतका कंटाळा गेला. यायचं तर आहे, तिला नाही ना आणलं बोललं, ती का नाही नेलं? एक्सरसाइज तर नाही करायची, येतीच कशाला मग?
तू काय करतो? व्हिडिओज बनवतोस?
मी एक्सरसाइज केली आतापर्यंत, तू आल्यावर व्हिडिओ चालू केला आता.
हो, मी 10 मिनिटात येते.
हां
10 मिनिटात काय एक्सरसाइज करतोस तू?
होती माझी 10 नाही 20 मिनटं, 20 मिनटं.
नो, काहीच खोटं बोलताय, ह्याच्यावर काय विश्वास ठेवणार?
ओ नाही, खोटं नाही बोलायचं गाईशी.
तुम्हाला माहिती वैष्णवी कशी आहे ती.
हो. सो गाईज आता आमची सगळी एक्सरसाइज झालेली आहे, आता शेवटचं चालू आहे. आम्ही रिव्हर्स वॉक करतोय, ठीक आहे. म्हणजे उलटं चालतं, उलटं चालतं.
उलट सांगतो.
उलटं चालण्याचे खूप सारे फायदे आहेत, ते आम्ही आता सांगू शकत नाही.
हळू चालू.
आम्ही चालतोय आता, ठीक आहे. चल ना, ही खूप स्लो चालते यार, फटाफट चल. हे बघ इतकं, अगं ये मागं, असं वड वाटतंय ना काहीच, इतकं स्लो चालत नाही. सगळ्या गोष्टी स्लो आहे, सगळ्या गोष्टीत मागे आहे, ठीक आहे.
मोठी आहे ना.
मोठी म्हणजे माग, उलट पुढं असायला पाहिजे. मोठीच म्हणलं, माझ्यापेक्षा मोठी आहे तरी माझ्या मागं असते सगळ्या गोष्टीमध्ये.
घाम आलाय.
कुठे जायचं?
माझे डोळे किती आतमध्ये गेलेत रे देवा. मला लय त्रास देते हो माझा भाऊ, म्हणून असलं झालंय.
चल ना,
काय सांगू तुम्हाला.
चल.
पटापटच चल.
असंच कर, तसंच कर. बघा मला कसला घाम आलाय. हो का?
चल ना टाइम.
चला आता आम्ही दोघं जातोय. कुठे जायचं आता आपल्याला?
वाशी.
<laughs> वाशीला.
मेडिटेशन.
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 मेडिटेशन करायला.
मेडिटेशन मध्ये काय करत असते मी? काय करत बसते माहिती का? विचार करत बसते.
श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या.
मी काय करते माहिती का? मला श्वासच घेता येत नाही काहीच.
हे बंद कर बरं.
असं एकदम छोटे छोटे श्वास घेते आणि मग सोडून देते. ह्याचा तर खराटेच मारत असते, खराटे मला लय डिस्टर्ब करते बघा हे.
<laughs> खराटे नाही, घोरणं म्हणतात मराठीमध्ये.
असं एकदम श्वास घेताना एवढा आवाज येतो ह्याचा, बाबा म्हशीसारखा.
आपण भेटू तिकडे.
हा चला भेट.
शहाणी बघा पानं गोळा करते बसायला. चिखल आहे खाली, थोडं चिखल नाही काय, मी बसलोय खाली, ठीक आहे. चिखल नाही बघा, पानं गोळा करून आली तिला बसायला, मेडिटेशन करायला.
तुमच्यासाठी
काय हे गाईज बघा तुमच्यासाठी, हे बघा पाणी गोळा करून आली, किती शहाणी आहे ना.
असं नाही का चांगलं वाटतं जरा गाईज.
हा आता हातर, हा वा वा वा, किती दोन चार काय किती वेळ बस आता.
माझी चटई आहे.
वा वा वा, आहा. काय आता आमची एक्सरसाइज कंप्लीट झालेली आहे. मॅडम बघा काय करते महाराणी, तिला असं काय ना काय लागतंच खेळायला. काय केलं का? ओय लागले ना कवर माझ्या, काय केलंस? बघा एंट्रन्स किती छान आहे, थांबा मी तुम्हाला दाखवतो. ती तार दिसत पण नाही एंट्रन्सची. हा आणि तिकडे पलीकडे झोपडा, बेडरूम कुठं आहे? नाही चालू आहे वाटतंय कामाने. ठीक आहे मी जातो, तू बस इथं, ठीक आहे कंस्ट्रक्शन करत. चलो गाईज पाण्याची बॉटल घेऊन चल, मी चालू, बाय.
गाईज
गाईज स्वतः ना आम्हाला एक चॉकलेट मिळालं, दोघांना पण दाखव. तर याची स्टोरी ना मी घरी गेलो सांगतो, ठीक आहे. आम्हाला रोज एक अंकल चॉकलेट देतात रोज,
गाईज एक खूप छान अंकल आहेत, म्हणजे रोज म्हणजे त्यांना आम्ही भेटतो ना ते आम्हाला चॉकलेट देतात, म्हणजे देतात.
जेव्हा भेटतो ना आम्ही तेव्हा.
खूप छान अंकल आहेत,
हा, आणि त्यांच्या पॉकेटमध्ये दररोज चॉकलेट असतंच.
दररोज चॉकलेट असतं. बापरे.
आम्ही ह्याची स्टोरी घरी गेलो सांगू, ठीक आहे. चलो
हा गाईज आम्ही वर्कआउट करून घरी आलोय आणि वैभ्यानं काय केलं दाखवू तुम्हाला. मला इतका राग आला ना त्याचा, वैभ्या म्हणू का काय म्हणू मला कळणार नाही. हे बघा राडा करून ठेवलं. मी आंघोळीला गेले आणि ह्यानं काय करून ठेवलं बघा. कुणाचा भाऊ करते का असा? आईला बहिणीला आंघोळीला लावणार आणि हे घरात हे असले कुठे करणार, चपाती भाजी भाकरी.
कॅमेरा आधी आईला बहिणीला आंघोळ लावणार.
यानं काय केलं माहिती का गाईज, फणस होतं फ्रीज मध्ये ठेवलेलं, मिक्सर मधून काढलंय आणि मिक्सर मधून काढलेल्या फणसाची भाजी सॉरी चपाती बनवतोय, पोळी बनवतोय. आणि आता म्हणतोय नाही चांगलं लागत. आणि इतकं मोठ्या पिठाचं वाटोळ केलं आणि इतकी छोटी छोटी पोळी बनवली. नाही ना कुठं नेऊन विकू मी, घेईन का कोण सांगा असल्या पोराला. खा बरं, मला ती थोडस मला बघू दे कसं लागतं ती. मला तर उलटी यायला लागली ह्यानं केले मला.
ब्लॉग
काय सिरियसली काय पण करते बघा. हा हो तुम्हाला दाखवते मी, थांबा.
हा ना
ह्याची पोळी आणि ही राडा किचन मध्ये काय काय करून ठेवला हो का बघा.
अबे.
पोळी तर किती मोठी लाटली त्यानं बघा ना.
अगदी पोळीतनं बाहेर निघतंय
नाही पण आट्टाच बघा, त्याचा चटका बघा त्याच्या जिभेला किती येते. मला आंघोळीला लावलंय, गाणे चालू केले तर मस्त गाणे ऐकत ऐकत बसलाय पोळी करत.
हे.
म्हणजे मला माहितच होणे की बरोबर काय करते काय नाही. मला तर वाटलं चांगली खिचडी फिचडी बनवायला लागलाय काय किती काहीतरी करायला जेवायला.
काय करत बसले बघा. काय करू मी आता? अहो, भांडी घासून तुला जावं लागणार आहे. मला कपडे पण धुवायचे, तर स्वयंपाक पण बनवायचा आणि मी तुला आता सांगून ठेवतो बघ.
काही आमचा स्वयंपाक करून झालेला आहे.
काय आमचा म्हणतो बाबा?
इकडं इकडं वहिनी, सॉरी, ताई, ताई आमच्या भांडी घासत आहे.
काय बाबा, लाज वाटत नाही काय त्याला?
आणि
नुसतं दोन तीन चपाती केल्या ताण उठलाय. मी तर चपाती पीठ फ्रीजमध्ये ठेवलंय.
ओ ओ, हे कोणी केले? तर तुम्हाला चपाती, मी पोळे दाखवतो माझे, ठीक आहे.
हा, दाखवा दाखवा.
हे बघा, फणसाचे पोळे, ठीक आहे.
हा.
छान फणस टाकले याच्यामध्ये, एकदम छान.
फणसाच्या पोळ्या
आकार भलेही नाहीये पण ठीक आहे, स्टील ओके. खूप छान गोड गोड.
गोड गोड लागतात बाबा, खाऊ घाल त्यांना जाऊन जा.
तर काय ते आम्हाला अंकल भेटले होते, त्यांचा आम्ही स्टोरी सांगतो, ठीक आहे.
हा.
तर ना ते एक्सरसाइज करायला येतात तिथे बरं का अंकल, आणि ते खूप स्वीट आहेत. आम्हाला दररोज बोलतात, भेटतात आणि दररोज चॉकलेट दोघांना एक एक देतात, ठीक आहे. सो आम्हाला भेटले होते असेच ते. आणि एक वेळेस लाईक चांगली फ्रेंडशिप झाली आमची, ठीक आहे. असेच भेटले होते, आमचं एक शूट चालू होतं त्या पार्कमध्ये आणि तेव्हा आमचे भेटले होते. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, ज्यांनी नाही पाहिलं तो ब्लॉग बघून घ्या. शूटचा एक पिंक कलर साडीमध्ये होता, ठीक आहे. तुझा पाणी.
गबे लयच नालायक आहे बघा गाईज, खरंच.
तर काय ते आमचे खूप चांगले फ्रेंड आहेत. तर एवढंच आहे, ठीक आहे. आम्हाला पार्कमध्ये आम्ही दोघं म्हणजे सगळे म्हातारे असतात, म्हणजे सकाळच्या टाइमला खूप सारे म्हातारे येतात एक्सरसाइज करायला आणि इव्हिनिंगला सगळे यंग लोक येतात, म्हणजे तरुण लोक.
ओल्ड मॅन म्हण.
तर म्हणजे असतात थोडे पण तरुण लोक सकाळी पण, एक 5 ते 10%, ठीक आहे.
आई ये, तुम्हाला त्यांना दाखवते मी कसं पळपूट बेलन सगळं पिठाने भरून टाकलं.
तर ना नको जाऊ हे. तर काय ते आमचे खूप चांगले फ्रेंड आहे. आपण ना एकदा भेटूया त्यांच्याशी बोलूया कधीतरी, ठीक आहे, नाही भेटलं तर ठीक आहे. धन्यवाद, तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितला. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ठीक आहे. तोपर्यंत बाय बाय, टाटा. वैष्णवी बघून घ्या, महाराणी कशी भांडी घासते.
गप्प.
बाय.